कांदा उत्पादक शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बाबासाहेब पिसोरे, माझं गाव दौलावडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी एक आज आगळ्या वेगळ्या विषयावर आपल्याशी चर्चा करणार आहे. आपल्याला मार्गदर्शन म्हटलं तरी काही गैर होणार नाही, ते असं करणार आहे. ते मार्गदर्शन असं आहे मित्र की आता मागच्या हप्त्यामध्ये केंद्राची एक टीम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येऊन गेली आणि त्यांचा उद्देश फक्त कांदा आणि फक्त कांद्यासाठीच ते माहिती घेण्यासाठी आले होते. योगायोगाने त्यांच्या नियोजित प्रोग्राममध्ये बीड जिल्हा होता आणि बीड जिल्हा असल्यामुळं थोडी आपल्याला कांद्याची माहिती असल्यामुळं किंवा आपण मोठ्या क्षेत्रावर कांद्याचं उत्पादन घेत असल्यामुळं, कांद्याचं बीज उत्पादन घेत असल्यामुळं कृषी विभागाने या टीम माझ्याकडे घेऊन आले आणि भरपूर सविस्तर अशी चर्चा केली. मागील व्हिडिओमध्ये, मागच्या हप्त्यातल्या व्हिडिओमध्ये आपण ते ऐकलंच असेल, पाहिलंच असेल, परंतु ते तेवढं आपल्या समोर सांगून माझं समाधान झालं नाही. तर मला एक आपल्याला नम्र अशी विनंती करायची की मित्र हो, आपलं जे दुःख आहे, शेतकऱ्याचं दुःख आहे, त्याचं निवारण आता आपल्यालाच करावं लागणार आहे. कारण कुठलंही सरकार आलं तरी ते शेतकऱ्याच्या बाजूनी जवळजवळ नसतंच असं मला ठामपणे सांगायचंय. त्याचं कारण असं की सरकारला शहरी मतदाराला सांभाळण्यासाठी त्यांचा जास्त भर असतो. मग अशा वेळेला शेतकरी मेला तरी त्यांना त्याची गरज नाही, असंच हमेशा आपल्या निदर्शनाला येतं. मग आता आपण काय करायचं? आपण काय शेती करणं सोडून द्यायचं का? नाही, आपल्याला शेती करावीच लागणार आहे. कारण शेती करणं हा आपला धन, आपला व्यवसाय आहे. कृषी सेवा अस्का अस्माकम स्वधर्म ज्याला आपण म्हणतो, अशा प्रकारे ह्या मा, मा, मातीची, त्या काळ्या आईची सेवा करणं आपला धर्म आहे. आणि आपण नाही व्यापारी होऊ शकत किंवा आपण नाही इतर काम करू शकत, तिला सोडू शकत नाही. तिने आपल्याला किती नुकसान केलं तरी त्या आईची कास आपल्याला धरावंच लागते. मग काय आता विषय आहे कांद्याचा. तर मित्र हो, माझा स्वतःचा असा अनुभव आहे की कांदा पिकासारखे पैसे दुसऱ्या कुठल्याही पिकामध्ये मिळत नाहीत. मी अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या, त्यांना भेटलो. आपला भाग, आमचा भाग जरी दुष्काळी पट्ट्यातला असला तरी कांद्याच्या बाबतीत आमच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. विक्री उत्पन्न घेणारे पण शेतकरी आहेत. मी गेली पंचवीस तीस वर्षापासून लोकांना कांद्याच्या पिकामध्ये कसं आपल्याला नवं नवं काम करता येईल, जास्त उत्पादन कसं घेता येईल, क्वालिटी चांगली कशी काढता येईल, अशा प्रकारचं मी लोकांना मार्गदर्शन करत असतो. महाराष्ट्र काय महाराष्ट्र बाहेर जे मला बोलवते त्यांच्या त्यांच्याबरोबर मी जातो आणि तेथील शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. त्याचे रिझल्ट निश्चितच चांगले आले आहेत.
आजच्या मुला मुलाखतीचा माझा उद्देश असा आहे मित्र की आता आपल्याला ही ही सरकार किंवा कुठलंही सरकार, येणारं सरकार, हे सरकार आपल्याला कांद्याच्या बाबतीमध्ये कधीच सकारात्मक आपल्याला दिसणार नाही किंवा राहणार नाही. कारण आतापर्यंत सरकार कुणी राह कुठलंच राहिलं नाही आणि इथून पुढे राहतील म्हणून काही भरोसा नाही. मग आता आपल्याला आपलंच काम करावं लागणार आहे. काय करावं लागणार आहे तर या गेल्या मागच्या वर्षापासून कांदा हा मल्चींग पेपरवर करावा अशी एक माझी कल्पना होती आणि मी बऱ्याच शेतकऱ्याला कांदा मल्चींग पेपरवर करायला लावला. या वर्षी खूप शेतकऱ्यांनी जवळजवळ हजार पाचशे एकरवर लोकांनी कांदा मल्चिंगवर केला आणि त्यांना एवढं विक्रमी उत्पन्न निघालं. मी पण केला, एवढं मोठं विक्रमी उत्पन्न मिळालं आणि फायदा असा झाला की जो आपण लाल कांदा किंवा आपण जो खरीप कांदा म्हणतो तो चार सहा टनापेक्षा जास्त निघत नाही, कारण त्या वातावरणात पावसाळा असतो, रोगराईचं प्रमाण जास्त असलं असतं, त्यामुळे क्वालिटीचं उत्पन्न बी निघत नाही आणि क्वांटिटी बी निघत नाही. पण अशा पिरियडमध्ये तुम्हाला मी परत परत सांगेल की नाशिक जिल्हा, सांगली जिल्ह्यामध्ये खानापूरचं नावाचा एक तालुका आहे. त्या तालुक्यामध्ये जवळजवळ तीनशे साडेतीनशे एकरवर आपलंच बियाणं वापरून, सोना चाळीस हे बियाणं वापरून त्या लोकांनी पंचवीस ते तीस टन एकरी उत्पादन काढलं. एकरी म्हणतोय मी, हेक्टरी नाही, पंचवीस ते तीस टन काढलं. मी प्रत्यक्ष पाहायला गेलो, त्यांची हार्वेस्टिंग पाहिली, त्यांचं रान मोजलं, स्क्वेअर फुटामध्ये मोजलं, स्क्वेअर मीटरमध्ये मोजलं, कांद्याचं वजन केलं, तर मोठं आश्चर्य वाटलं मला. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पंचवीस टनापेक्षा जास्त उत्पन्न काढलं. तर मित्र मला असं म्हणायचं की जर आपण मल्चिंगवर पे मल्चिंग पेपरवर जर कांदा केला तर मल्चिंग पेपरवर कांदा करण्यासाठी साधारण मल्चिंग पेपरला दहा ते अकरा हजार रुपये एकरी खर्च येतो आणि जे त्याच्या खाली दोन लॅटरल टाकायचे ते लॅटरलला कृषी विभाग ऐंशी टक्के सबसिडी देतं. ते आपण जर I S I मार्कचे जर लॅटरल टाकले तर वीस पंचवीस वर्ष त्याला काही होत नाही. मित्र, एकाच पिकामध्ये आपले पैसे फुटून जातात. मल्चिंग पेपर टाकला तर त्याला तणनाशक मारण्याची गरज नाही, त्याला खुरपण्याची गरज नाही. तुम्ही सोबत असणारा व्हिडिओ पहा, मी मल्चिंग पेपरवर जे दोन बेड लावलेत ते तुम्ही पाहत आहात की ते इतके सुंदर आलेत. ते तर सध्या आता साधारण दोन महिन्याचे झालेत ते आता ते इतके सुंदर आलेत की निश्चित विक्रमी उत्पन्न देतील आणि जे लोकांनी दिलं तेच रिझल्ट मला लोकांना दाखवायचा. आमच्या परिसरात आता सध्या यावर्षी दुष्काळ आहे, पिण्याची पाण्याचे सुद्धा संकट समोर आलंय, त्याच्यामुळे मला मोठ्या प्रमाणात मल्चिंगवर पेपरवर कांदा करता नाही आला. परंतु माझ्या संपर्कात असणाऱ्या ग्रुपवर असणाऱ्या शेतकऱ्याला मी हार्वेस्टिंगच्या वेळेला बोलवणार आणि एकरी तीस टन कांदा कसा निघतो हे मी प्रात्यक्षिक दाखवणार. याच्यासाठी हा जे समोर शेजारी तुम्ही व्हिडिओ पाहताय तो ते याच्यासाठी मी तो केलेला आहे. तर मित्र हो, भविष्यात येणाऱ्या जून जुलैमध्ये आपण जो आता पावसाळी कांदा लावणार आहोत, खरीप कांदा लावणार आहोत, लाल कांदा लावणार आहोत, तो मल्चिंगवरच लावायचा, जेणेकरून आपल्याला विक्रमी उत्पन्न मिळेल. त्याचं कारण असं की किती जरी ह्या सरकारने भाव पाडले दहा रुपये जरी भाव पाळले, दहा रुपये जरी आपल्याला मिळाला का भाव मिळाले आणि आपण जर एकरी पंचवीस टन उत्पन्न निघालं तर आपल्याला अडीच लाख रुपये मिळतात. समजा आपला लाखभर रुपये जरी खर्च केला गेला तर आपल्याला तीन चार साडेतीन महिन्यामध्ये आपल्याला दीड दोन लाख रुपये निश्चितपणाने राहतात, असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून मित्र हो, आता कुठल्याही सरकारला हात जोडण्याची किंवा पाय पडण्याची गरज नाही. आपण आपलीच कंबर बांधू आणि मल्चींग पेपरवर आपण कांदे लावायला सुरुवात करू. मग तो पावसाळी असो किंवा उन्हाळी असो, खरीपाचा आणि रब्बीचा दोन्ही पिकं आता आपल्याला मल्चींग पेपरवर घ्यायचे. त्याचा रिझल्ट आपल्याला आता मिळाला आहे आणि तो रिझल्ट मिळाल्यामुळे आता आपण शंभर टक्के सक्सेस होऊ. दुसरी गोष्ट, मल्चींग पेपरवर जो कांदा निघतो तो सर्व कांदा एक साईजचा निघतो. पुष्कळ शेतकरी मला भेटतात की पंधरा टन आम्ही कांदा काढला, वीस टन कांदा काढला, असे म्हणणारे शेतकरी येतात. परंतु ज्यांनी पंधरा वीस टन कांदा काढला त्यातला पन्नास टक्के कांदा हा एक नंबरचा असतो, बाकी राहिलेला कांदा हा दोन तीन नंबरचा असतो. समजा त्या पन्नास टक्के कांद्याला वीस रुपये भाव जर मिळाला तर राहिलेल्या दोन तीन नंबरच्या कांद्याला दहा रुपये, दोन रुपये, पाच रुपये भाव मिळतो. सरासरी जर केली तर आपण सांगताना सांगतो की माझा कांदा वीस रुपये गेला, पण आपल्या हातात पट्टी आठ दहा रुपयाने आलेली असते. हा प्रकार मल्चींग मध्ये घडत नाही. मल्चींग म्हणजे सर्व कांदा एक साईजचा निघतो. अगदी दोन पाच टक्के सोडला तर जवळजवळ नाईन्टी फाईव्ह पर्सेंट कांदा हा सगळा एक साईजचा निघतो. त्याला अतिशय क्वालिटी येते. पंचवीस टक्केच पाणी लागतं, पंच्याहत्तर टक्के पाणी वाचतं. खुरपणीची गरज नाही, मजुराची गरज नाही, फक्त लावणीसाठी मजूर लागतो. हार्वेस्टिंग बी अतिशय सोप्या पद्धतीने होते, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. तेव्हा मित्र हो, आजची ही मुलाखत मी एवढ्यासाठी दिली की भविष्य काळामध्ये आता आपण घाबरण्याचे कारण नाही. आपल्याला कांदा म्हणजे कांदा करायचाच, परंतु तो करताना मल्चिंगवर करायचा. पारंपरिक पद्धतीने पाट पाण्याने किंवा ठिबकवर अजिबात कांदा करायचा नाही, करायचा तो मल्चिंगच्याच खाली करायचा. अशा पद्धतीने आज आपण आता यासाठी ही मुलाखत दिली आणि येत्या काळामध्ये आपण निश्चित माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण बोलाल तिथं मी येईल आणि आपण मात्र निश्चित आपलं दुःख आपणच सावरू, आपल्या कांद्याची जे हाल चालले ते आपणच निवारण त्याचं करू, अशी माझी खात्री आहे. धन्यवाद, नमस्कार.